राजा आपला अन्नदाता मायबाप बळीराजा सुखी होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, आता होतोय, चांगलं पीक येऊ दे. बळीराजा शेतकऱ्याच्या आयुष्यात सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दिवस येऊ दे. माझा पांडुरंगाचा वारकरी सुखी होऊ दे, त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद येऊ दे. हेच साकडं मी घालतो. या महाराष्ट्रातल्या गोर गरीब जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, या महाराष्ट्राचा विकास होऊ दे, हे साकडं घातलंय.
आषाढी आपण काही वेळात मुखदर्शन घेतलं होतं, आज आपल्याला बराच वेळ देवाजवळ बसायला मिळालं.
त्या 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 दिवशी मला वारकरी आपला इथला VIP कोण? VIP आम्ही नाही, VIP हा वारकरी आहे, पांडुरंगाचा वारकरी. आम्ही इकडे येतो ते VIP म्हणून नाही, वारकरी म्हणून येतो. आणि म्हणून वारकरी बांधव भगिनींना त्रास होऊ नये, त्यांना अडचण होऊ नये म्हणून बिलकुल रांग न थांबवता आम्ही मुखदर्शन घेतलं. परंतु आज एवढा वेळ पांडुरंगाच्या समोर बसण्याचा योग मिळाला, संधी मिळाली, हे भाग्य आहे आमचं खूप.